नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
भुमरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे भुमरे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
राजपूत, पवार साहेब उपस्थित सर्व.
सर्वप्रथम सर्व पत्रकारांचे मी आभार व्यक्त करतो, कारण जसं आता सुमितनं सांगितलं, अगदी कमी वेळात आपल्याला बोलवण्यात आलं याच्यासाठी की उद्या माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि महायुतीचे नेते हे उद्या उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी उद्या छत्रपती संभाजीनगर शहरात येणार आहे. आणि मला वाटतं भव्य असं रॅलीत रॅली भव्य अशी रॅली निघून कलेक्टर ऑफिसला ही उमेदवारी अर्ज दाखल करणार.
रूट कसा असणार?
तर रूट आपला छत्रपती आपल्या क्रांती चौकून छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून आपली सुरुवात ही क्रांती चौकापासून तर आपल्या गुलमंडीपर्यंत ही रॅली जाणार आहे.
मार्ग मार्ग
आणि तिथं जाऊन तिथे गेल्याच्या नंतर फॉर्म दाखल करून तिथं रॅलीचा समारोप होणार आहे.
भुमरे साहेब, विनोद पाटलांनी उमेदवारी म्हणजे माघार घेतलेली आहे लोकसभा निवडणुकीमधून, तर त्यांनी कोणालाही पाठिंबा जाहीर केलेला नाही, याबद्दल तुम्ही कसं बघता? या
आता तुमच्या माध्यमातूनच मला माहिती मिळाली की उमेदवारी मागं घेतली, पण मला एक सांगायचं की विनोद पाटील हे आमचेच आहे, हे म्हणजे असं काही नाही किंवा ते आम्हालाच मदत करतील असं मला.
ते महायुतीमधून इच्छुक होते, त्यामुळे
इच्छुक सगळे असतात, पण तिकीट एक जणालाच मिळत असतं, कारण प्रत्येक जिल्ह्यात अनेक इच्छुक असतात, पण शेवटी उमेदवारी एकाला असते. आणि उमेदवारी एकाला मिळाल्याच्या नंतर विनोद पाटील असू द्या, राजू जांडा असू द्या, भागवत कराड असू द्या, कोणी असू द्या, सगळे हे महायुतीचा उमेदवार निवडून येण्यासाठी प्रयत्न करतात.
दानवेने म्हणाले की तुम्हाला आतापर्यंत ए बी फॉर्म भेटला नाही आणि अर्धवट फॉर्म भरला.
त्यांना काय माहिती मला ए बी फॉर्म भेटला का नाही भेटला. उद्याचा शेवटची तारीख आहे, त्यांनी वाट पाहावं. मला एक सांगा की त्यांना विचारून ए बी फॉर्म देणार आहे का मला?
दानवे साहेबाला फोन लावून विचारते, आम्ही एबी फॉर्म कधी देऊ. हा आमचा विषय पार्टीचा.
या रॅलीमध्ये किती लोक
आणि एबी फॉर्म द्यायला उद्या तीन वाजेची वेळ आहे, त्याच्यानंतर बोलवते अर्धवट बी फॉर्म नाही आला या त्याच्यानंतर बोलवते.
या रॅलीमध्ये साधारण किती लोक उपस्थित असणार?
माझ्या अंदाजानं या रॅलीमध्ये तीस पस्तीस हजार वर, पण कमी नाही, कारण तुम्हीच उद्या साक्षीदार राहता, तुम्हालाच उद्या दाखायचं आहे.
रॅलीमध्ये कोण कोण येणार आहे?
कोण कोण उपस्थित असणार आहे?
कोण कोण?
कोण कोण म्हणजे उद्या मी सांगितलं ना, मा शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस यांना, बाकी आपले सगळे महायुतीचे सगळे नेते.